शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण कारले पिकामध्ये ज्या कळी पिवळी पडणे, त्याचबरोबर आपल्याला झाडाची जी सेटिंग म्हणतो आपण, एक साधारणतः 5-7 तोडे झाल्याच्या नंतर सुद्धा आपण कशा पद्धतीने सेटिंग चालू ठेवू शकतो, अशा वेळेस आपण कोणती काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर आपल्याकडे पावसाळी वातावरण तयार आहे. आता पावसाळी वातावरणामध्ये किंवा ज्यावेळेस आपल्याकडे सारखा पाऊस चालू असतो अशा वेळेस आपण कोणती काळजी घेणं गरजेची, याच्याबद्दल आपण आज या ठिकाणी चर्चा करत आहोत. त्यापूर्वी दादा आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
नंदकुमार दिलीप धुमाळ, राहणार रानवड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 8208678857.
आपण मागच्या वर्षी कारल्याची लागवड केली होती याच जागेवर होती, बरोबर आहे.
हां, याच जागेवर. हां.
तुम्ही 5-7 नाही, जवळजवळ 10 वर्षापासून आपलं मार्गदर्शन घेत आहे.
हां हां, 2012-13 पासून.
द्राक्षासाठी असेल 2012-13 पासून, बरोबर. द्राक्षासाठी असेल, इतर पिकांसाठी असेल, टोमॅटो आहे, आज कारले, याच्या अगोदर पण कारले होते, बरोबर आहे.
हां. हां. हां.
आता कितवा तोडा असेल हा?
हा आठवा नववा थोडा आहे.
बरं, माल किती निघतो एका तोड्याला आता?
150 175 कॅरेट निघाले.
किती झाडं लावलेली?
1344.
म्हणजे एक एकरच्या थोडं वरती आहे, वरती म्हणजे 2.5-2.75 बिघेच्या आसपास असेल, बरोबर ना?
हा, थोडे वरती. हां. हां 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 हां.
आणि 150 175 झाडं निघताय.
हां, निघाले.
कितव्या दिवशी तोडा करता?
तिसऱ्या चौथ्या दिवशी आहे.
चौथ्या दिवशी, बरोबर. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, याचं कारण सुद्धा समजून घ्या. आता जर तुम्ही बघितलं की ज्यावेळेस थोडंफार ऊन पडलेलं असतं अशा वेळेस आपण कारल्या पिकामध्ये ही काळजी घेणं गरजेची. तुम्ही जर खाली बघितलं त्याची रूट पूर्ण आतमध्ये आलेली असते. तुम्ही जर या पूर्ण सफेद मुळ्या जर बघितलं, या पूर्ण कारल्याच्या मुळे तुम्हाला आतमध्ये दिसत असतील. आता या मुळ्यांमध्ये आपल्याला जर पाणी जाणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना आतमध्ये आपल्याला अन्नद्रव्य जाणं गरजेचे आहे. त्याचबरोबर आपण ट्रॅक्टर वगैरे त्याच्यावरती चालवतो, परंतु हा ट्रॅक्टरमुळे आपल्याला नुकसान होणार नाही याची काळजी घेणं सुद्धा आपल्याला तितकीच गरजेची. आता या स्टेजला आल्यानंतर आपण फवारणीमध्ये आता लक्षात घ्या, फवारणी करत असताना आपल्याला पिवळा पाला, तुमच्याकडे ज्यावेळेस पाऊस नसेल अशा वातावरणामध्ये आपण पिवळा पाला पडलेला काढून घेणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या कळ्या तुमच्या वरती असतील, आता समजून घ्या की आता ह्या कारल्याच्या ज्या कळ्या असतात ह्या तुम्हाला खाली ओढून घेणं सुद्धा तितक्याच गरजेचे आहे, जेणेकरून कुठली अडचण त्या ठिकाणी येत नाही. दव असेल, धुका असेल, तुमचं पावसाचं पाणी असेल, याच्यामुळे ती अडचण येत नाही. आपण ही काळजी करून घेणं गरजेची. तुम्ही कारल्यामध्ये जेवढं काम कराल तेवढा आपल्याला फायदा त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आता दुसरी गोष्ट, आपली रूट आतमध्ये आलेली आहे, परंतु पाऊस आपल्याकडे उघडून आता 3-4 दिवस झालेले आहे. आता अशा वातावरणामध्ये आपल्याला आतमध्ये तुम्ही यारामिला कॉम्प्लेक्स एकरी 25 किलो, त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो आपण आतमध्ये फोकून जर एक फ्लड पाणी आपण जर देऊन घेतलं तर नक्कीच आपल्याला त्या पिकासाठी चांगला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आता राहिला दुसरा विषय की आपण ड्रिपच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला साधारणतः जे आपण ग्रेड सोडतो त्या ग्रेड सोडत असताना पाण्याची चांगली पूर्तता करून घेणं गरजेची. आता जर बघितलं तर प्रत्येक बेडमध्ये पूर्ण पाण्याने ओलं झालेलं आहे. त्याचबरोबर ही जी पांढरी रूट म्हणतो आपण, ती पांढरी रूट सुद्धा या ठिकाणी तुम्हाला बऱ्या प्रमाणात दिसते. आता लक्षात घ्या, हे सगळं कामकाज करताना आपण ते सुद्धा त्याच्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. तुम्ही जेवढं रूटकडे लक्ष द्याल, याच्यासाठी आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून रूटसाठी आपण जे डोसेस देतो त्याच्यामध्ये तुम्हाला 13-40-13 एकरी 10 किलोपर्यंत आणि त्यासोबत टोनर प्लस एकरी 5 लिटर या प्रमाणात एक डोस देऊन घ्यायचा आहे. 7-8 दिवसाचं अंतर जाऊ द्या, परत एकदा तुम्हाला नायजेल एकरी 1 किलो, त्याबरोबर सल्फर 2 किलो आणि नॉर्मल तुम्हाला 2 ते 3 किलो युरिया आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचा, जेणेकरून आपल्याला कळ्यांची संख्या वाढेल, अपटेक त्या ठिकाणी चांगलं होईल, त्याचबरोबर बुरशीचं प्रमाण त्या ठिकाणी कमी होईल. आता हे 2 ते 3 डोस आपण जर ड्रिपच्या माध्यमातून आणि आतमध्ये देऊन घेतले तर आपल्याला कारले पिकामध्ये नक्कीच त्या ठिकाणी फायदा होईल. त्याचबरोबर फवारणीच्या माध्यमातून आपल्याला दुय्यम अन्नद्रव्यांची कमतरता सुद्धा कमी करणं गरजेचे आहे. मग त्याच्यासाठीच्या फवारण्या तुमचं कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, बोरॉन असेल, सल्फर असेल. आता सल्फरची आपण ड्रिपच्या माध्यमातून देतोय, परंतु कॅल्शियम मॅग्नेशियमची पूर्तता आपण फवारणीद्वारे पूर्ण करून घेणं गरजेचे आहे. आता त्याच्यासाठीच्या तुम्हाला 3 ते 4 फवारण्या मी तुम्हाला तुमच्यासाठी नक्की सांगतो की जेणेकरून आपल्याला कळीकूस त्या ठिकाणी होणार नाही. त्याचबरोबर पावसाळी वातावरण असेल त्यावेळेस आपण कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजे हे सुद्धा समजून घ्या. जर आपल्याकडे पावसाळी वातावरण असेल, थोडाफार पाऊस चालू असेल तर अशा वातावरणामध्ये आपल्याला इन्स्टंट चुना 200 ग्रॅम, लक्षात घ्या 200 लिटर पाण्याचं प्रमाण आहे, या प्रमाणात आपल्याला 8 दिवसाच्या अंतराने 2 फवारण्या त्या ठिकाणी करून घ्यायच्या. त्याच्यामध्ये तुम्हाला इन्स्टंट चुना 200 ग्रॅम, मोरचूद 400 ग्रॅम, त्यासोबत तुम्हाला गूळ घ्यायचा आहे 500 ग्रॅम आणि चिलेटेड झिंक 100 ग्रॅम. ही फवारणी आपण पावसाळी वातावरण असताना आपण 8 दिवसाच्या अंतराने या 2 फवारण्या जर आपण करून घेतल्या तर कुठेही तुम्हाला बुरशीचं प्रमाण वाढणार नाही. आहे ती बुरशी तिथं थांबेल, त्यानंतर नवीन शेंडा जो निघेल त्याच्यावरती कुठल्याही रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होणार नाही. आणि त्याचबरोबर शेंड्याबरोबर आपल्या कळी पण त्या ठिकाणी निघते. मग याच्यासाठी सुद्धा तुम्हाला फवारणी घेणं गरजेची आहे. आता ही फवारणी घेत असताना तुम्हाला 052 34 500 ग्रॅम बोरॉन, 100 ग्रॅम प्रोस्टीन, 200 लिटरला 500 मिली आणि रोको 250 ग्रॅम ही दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. आता ह्या 2 फवारण्या झाल्या. तिसरी फवारणी देत असताना आपल्याला त्या ठिकाणी PI कंपनीचं टोमॅटो आणि बाहेर कंपनीचं लेसेंटा याची एक फवारणी आपल्याला करून घ्यायची. टोमॅटो 200 लिटरला 250 मिली आणि लेसेंटा तुम्हाला 50 ग्रॅम या प्रमाणात अजून एक तिसरी फवारणी आपण त्या ठिकाणी करून घ्यायची. या 3 फवारण्या झाल्या, परत डावणीचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी आपल्याला चौथी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला कस्टोडिया, लक्षात घ्या, आदामा कंपनीचा आपल्याला त्या ठिकाणी कस्टोडिया घ्यायचं आहे 200 लिटरला 250 मिली. त्याच्यामध्ये तुम्हाला कॉम्बी 100 ग्रॅम, चांगल्या कंपनीचं चांगल्या क्वालिटीचं मायक्रोन्युट्रिएंट तुम्हाला त्या ठिकाणी कॉम्बी 100 ग्रॅम ही एक फवारणी आपल्याला त्या ठिकाणी काढून घ्यायची. या 3 ते 4 फवारण्या आपण जर व्यवस्थित पद्धतीने काढून घेतल्या तर नक्कीच आपल्याला कारले पिकामध्ये चांगलं नियोजन करता येईल, चांगलं उत्पन्न त्या ठिकाणी होईल. त्याचबरोबर कळी सेटिंग तुमची चांगली होईल. आणि हे नियोजन करत असताना प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या पिकामध्ये चांगली काळजी घेणं गरजेचे आहे. ऑब्झर्वेशन ठेवणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. प्लॉट बुकिंग केले, प्लॉट बुकिंग केल्याच्या नंतर आलेलं कामकाज व्यवस्थित करणं सुद्धा आपलं कर्तव्य आहे. त्याचबरोबर नुसते फवारणी आता आहे, आपण तारखेनुसार फवारणी घेतोय, परंतु आतमध्ये वातावरण चेंज होत आहे. बऱ्याच वेळेस आतमध्ये तुम्हाला 2 दिवसाच्या अंतराने एखादी फवारणी असेल, अशा वेळेस दवधुका असेल तर आपल्याला एखादी फवारणी एक्सेस करणं गरजेचं राहील. अशा वेळेस तुम्ही कॉल करून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला काही डिफरंट वाटत असेल, काही प्रॉब्लेम वाटत असेल तर ऑफिसला कॉल करून विचारून घेत चला. तुम्हाला टोमॅटोचे व्हिडिओ दिले असतील, बरेचसे इतर पिकांमध्ये बरेचसे व्हिडिओ दिले असतील. या व्हिडिओ तुम्हाला या पिकामध्ये मागच्या वर्षी व्हिडिओ दिलेला तुम्ही तो बघू शकता. याही वर्षी तुम्हाला त्याच क्षेत्रामध्ये आणि त्याच पिकामध्ये व्हिडिओ, तुम्ही जर पूर्ण प्लॉटचं निरीक्षण केलं तर आज तुम्हाला सगळीकडे पूर्ण कारल्यामध्ये तुम्हाला याच पद्धतीचं लागवड किंवा याच पद्धतीची कळी सेटिंग तुम्हाला दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो काय करा, याच्यानंतर सुद्धा आता टरबूज खरबुजाच्या बऱ्याचशा लागवडी शेतकरी करण्याच्या विचारात आहेत, बरेच शेतकरी विचारत आहेत. त्यानंतर कांद्याच्या लागवडी त्या ठिकाणी होत आहेत, बागाच्या बुकिंगा त्या ठिकाणी अजून चालू आहेत, ज्या या छाटणीला बुकिंगा करतायत त्या सुद्धा बुकिंग आपण घेतोय. तर शेतकरी मित्रांनो काय करा, जर कोणाला बुकिंग करायची असेल तर तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा, आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. त्याचबरोबर याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.